जुन्नर तालुक्यातील वाटखळ गावचे निखिल संदीप घोलप, वय वर्ष 20, हे दिनांक 1 ऑगस्ट रोजी हरवले असल्याची फिर्याद ओतूर पोलिसांत दाखल झाल्यानंतर ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लवू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भारती पवार व पोलीस नाईक नदीम तडवी हे तपास करत असताना पोलिसांना संशय आल्याने तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे योग्य दिशेने तपास करत अभिषेक प्रकाश घोलप व जितेंद्र पांडुरंग घोलप, दोघेही राहणार वाटखळे, यांना ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवल्यानंतर जमिनीच्या वादातून निखिल घोलप याला घोडेगाव येथे मावल्या डोंगरावर नेऊन त्याच्या डोक्यात व छातीवर दगड घालून त्याचा खून केल्याची कबुली या दोघांनी दिली आहे. या दोघांनाही बेड्या ठोकल्या असून जुन्नर न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, पोलीस हवालदार महेश पठारे, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, भारती भवारी, नदीम तडवी, शंकर कोबल, ज्योतिराम पवार, मनोज राठोड, श्यामसुंदर जायभाये, संतोष भोसले, विलास कोंढावळे, अतुल भेके, राजेंद्र आमले यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी. पाहूयात.